मित्रांनो नमस्कार. आज आपण आहोत हळद या पिकाच्या प्लॉटवर. तर पीक पाहणीसाठी आलेलो आहोत. तर आपल्यासोबत आहेत श्री मारुती शिलेवाट, राहणार कोल्हावरी, तालुका किनवट, जिल्हा नांदेड येथील प्रगतशील शेतकरी. आणि हळदीचा प्लॉटची अवस्था बघू शकता. साधारणतः आज आहे एक बारा ते तेरा सॉरी बारा ऑक्टोबर आणि या कंडिशनमध्ये हळद आहे. माझ्या खांद्याला ही हळद आजच्या घडीला आहे आणि फुटव्याची संख्या पण व्यवस्थित आहे आणि पानावर कसल्याही प्रकारचा रोगराई नाही आहे. या काळामध्ये नियोजन त्यांनी आपण वेळोवेळी देत आलेलो आहोत. त्याचं त्यांनी काटेकोरप्रमाणे नियोजन केलं आहे. त्याचंच फळ म्हणून तुम्ही बघू शकता की प्लॉट एकदम टवटवीत आहे आणि पानाची साईज, कलर यावर तुम्ही बघू शकता की कसल्याही प्रकारची रोगराई या प्लॉटवर दिसत नाही आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता या स काळासाठी आपण साधारणतः एक दोन ते तीन फवारणी झालेली आहेत आणि आळवणी पण दोन तीन तीन दोन ते तीन झालेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता की कुठल्याही फुटव्या फुटव्याची संख्या बघू शकता आणि कसल्या प्रकारची कंद कूच किंवा कंद सड मोठ्या प्रमाणात पाणी असूनसुद्धा सड सडीचं प्रमाण नसल्यास जमा आहे. तर बघू शकता मित्रांनो, आपण यासाठी खताचं नियोजन, विद्राव्य खताचं नियोजन वेळोवेळी आपण त्यांच्या प्लॉटवर येऊन आपण देत आलेलो आहोत. आणि प्रत्येक झाडाची फुटव्याची संख्या बघू शकता मित्रांनो, खूप जास्त प्रमाणात आहे. जमीन काळीची आहे आणि त्यामुळं हळदीचं पीक हे अपेक्षेप्रमाणे सध्या तरी चांगल्या अवस्थेमध्ये आहे. हे सर्व शेतकऱ्याची मेहनत आहे आणि वेळोवेळी मार्गदर्शन आपण करत आलो. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला जरी आपल्या हळद या पिकाचं नियोजन करायचं असेल तर आपल्या चॅनलला नक्की फॉलो करा आणि कमेंटमध्ये तुमचा नंबर शेअर करा. आम्ही आणि समस्या असतील तर कळवा, आपण जेणेकरून त्यावर स शंका नियोजन करू. तर बघू शकता हा कोलारी, तालुका किनवट, जिल्हा नांदेड या येथील प्लॉट आहे आणि सध्या अवस्थेमध्ये एक नंबर प्लॉट डेव्हलप आहे मित्रांनो. तर तुम्हाला पण नियोजन हवं असेल तर नक्की कॉल करा किंवा मेसेज करा. इंस्टाग्राम, यूट्यूबला आपल्याला फॉलो करा आणि वेळोवेळी आपण तुम्हाला याविषयी मार्गदर्शन नक्की करू. तर व्हिडिओ कसा आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.